पहिला प्रश्न आहे की तुम्ही अ, थेट राजकारण सोडून अ, कीर्तनकारितेमध्ये आणि प्रबोधनकारितेमध्ये आलात.
त्याप्रमाणे जगण्यासाठी, स्वच्छ जीवनासाठी जर कुठली गरज असेल तर ती म्हणजे भगवान बाबांचं नाव घेऊन ज्ञानेश्वर. भगवान बाबांना कळत होतं की आता आपल्याला जायचंय. उत्तरायण सुरू झालं. आता भगवान बाबांची.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका सोमेश्वर कांदे स्वागत करतो तुमचं आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर, ते म्हणजेच आडमुठे परळीकर या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत जी व्यक्तिमत्व आहे त्यांना ओळखीची काहीच गरज नाही, कारण की त्यांना फक्त बीड जिल्हाच नव्हे तर अवघा महाराष्ट्र ओळखतो. पण मी तुम्हाला त्यांची ओळख करून देतो, ते म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके हभप हरिभक्त परायण मंगेश महाराज मुंडे डाबीकर. नमस्कार महाराज.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. महाराजांविषयी सांगायचं झालं तर महाराज एक असे व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी की आपलं पूर्ण जीवन हे भगवान बाबा आणि भगवान गड यांना समर्पित केलेलं आहे. तर चला आपल्या प्रश्नांकडे वळूयात. आज महाराजांना आपण थोडेसे त्यांच्या जीवनावर आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचे राष्ट्रीय संत श्री भगवान बाबा यांच्या जीवन चरित्रावर थोडासा प्रकाश टाकूयात. तर महाराज, मला तुमचा पहिला प्रश्न आहे की तुम्ही अ, थेट राजकारण सोडून अ, कीर्तनकारितेमध्ये आणि प्रबोधनकारितेमध्ये आलात, तर ते कसं काय आलात? म्हणजे राजकारण सहजासहजी कुणी सोडत नाही.
जीवनामध्ये असा एक अद्भुत प्रसंग माझ्या घडला की अशक्यही शक्य करणारे संत भगवान बाबा आहेत आणि ज्यांच्या सावलीमध्ये मी राहिलो असे डॉक्टर नयाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांचा आम्हाला लहानपणापासून असणारा आशीर्वाद आणि माझे श्री गुरु नवनाथजी दादा गवळे आणि सर्वच आदरणीय गुरुजन मंडळी यांच्या सहवासात आलो. पण आणणारे फक्त भगवान बाबा आहेत. पूर्वजन्माच्या तुका म्हणे मज न घडता सेवा, पूर्व पुण्य ठेवा ओढवला. माझ्या वडील स्वर्गवासी गोवर्धनभाऊ मुंडे यांनी जी साधू संतांची वारकऱ्यांची सेवा केली, म्हणून त्यांचं एक जीवन राजकीय होतं, म्हणून माझ्या जीवनामध्ये काही राजकारणाचा प्रवास घडला आणि तो मी इमानदारीनेच पार पाडला. तर राजकारणाचा कधीही मी वाईट फायदा घेतला नाही. त्याच्यामुळे मला वाटतं की माझ्या जीवनामध्ये भगवान बाबांनी अशी कृपा करावी की त्यांना वाटलं असेल की याने वारकऱ्याची सेवा करावी, संतांची सेवा करावी, म्हणून हा माझ्या जीवनामध्ये झालेला अनमोल बदल जो की कोणालाही न पटणारा, विश्वास न बसणारा असा आहे. पण संत भगवान बाबा हे काय करू शकत नाहीत याची पावती म्हणजे माझं एक उदाहरण आहे.
हो, नक्कीच महाराज. महाराज, माझा पुढचा प्रश्न आहे, अ, तुम्ही जेव्हा राजकारणासारखं क्षेत्र सोडून या कीर्तनकारितेमध्ये, प्रबोधनकारितेमध्ये परमार्थाच्या मार्गाला लागला, त्यावेळी नेमकं लोकांमध्ये काय चर्चा होती?
चर्चा अशी होती की दोन दिवस टिकणारा हा मनुष्य काही वाटत नाही. राजकारणातून थेट इकडे येऊन देवाची सेवा करणारा माणूस किती दिवस टिकणार अशी समाजामध्ये चर्चा असायची.
हो ना.
पण त्याची सर्वस्वी काळजी माझ्यापेक्षा संत भगवान बाबा आणि माझा आराध्य दैवत संत भारतीबाबा महाराज आणि माझे गुरुवर यांना होती. म्हणून सुरक्षितपणे पाच वर्षाचा कालावधी माझ्या जीवनामध्ये वारकरी संप्रदायामध्ये कीर्तन सेवेमध्ये उलटून गेलाय.
हम्म.
तरी सर्वस्वी कृपा संत भगवान बाबा आई वडिलाची आहे. म्हणून जीवनामध्ये निंदा, कटकारस्थान हे सगळं माझ्या परमार्थिक जीवनामध्येही घडलं. तर संत ज्ञानेश्वर माऊलींना एवढा त्रास झाला तर मला काही वाटत नाही की मला हा त्रास झाला, तर मी भगवान बाबाचं नाव घेऊन तो सहन करत गेलो. म्हणून जे काही आहे ते आज भगवान बाबाच्या रूपाने त्यांच्या आशीर्वादाने मी आहे.
हो ना, हो ना. महाराज, माझ्या माहितीस तो आपण बीड जिल्ह्यातील एक असे व्यक्ती आहात जे की पायी परळी ते भगवानगड दिंडी घेऊन जातात. तर या दिंडीमध्ये तुमच्यासोबत भगवान बाबाविषयी थोडासा एखादा प्रसंग घडला असेल तर ते थोडासा आपल्या ऑडियन्सला सांगा.
खरं तर आम्ही दोन तीन मुलंच समजा पायी जात असत भगवानगडला, आणि त्यावेळेला पहिल्या वर्षी तर आम्हाला भगवानगड कुठे आहे हा रस्त्याने माहीत होता, पण पायी जात असताना कोणत्या प्रवासाने जायचं, मी लहान असताना वडिलांसोबत गेलेलो.
हम्म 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 हम्म
तर डॉक्टर न्यायाचार्य नामदेव बाबा शास्त्री सानप आणि माझे वडील स्वर्गवासी गोवर्धनभाऊ मुंडे हे यांचा एक जिवलग प्रेमाचा संबंध होता.
हम्म हो ना.
पण आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा भगवानगडाला निघालो त्यावेळेस कुठे जायचं हे सुद्धा माहीत नाही, कसं जायचं हे सुद्धा माहीत नाही, भगवानगड कधी आपल्याला सापडेल हे सुद्धा माहीत नाही. आणि रात्रंदिवस प्रवास करत असताना एके दिवशी अशी घटना घडली की रस्त्यामध्ये जात असताना आम्हाला भूक लागली पायी जात असताना.
हम्म
त्याच्यातले दोन मुलं माझ्यासोबत जे होते, शंकर वाघ महाराज, तुकाराम महाराज, ते मला म्हणू लागले की महाराज आता जेवणाची सोय कसं व्हायचं आणि खूप भूक लागली, पोटात आता चक्रा यायल्यात. तेवढ्यात मी भगवान बाबाचं नाव घेतलं आणि गहिवरणारा प्रसंग आहे आणि बाबांना एक विनंती केली की बाबा आम्हाला पोटा पाण्याची व्यवस्था व्हावी. एवढं म्हणल्याबरोबर ओस पडलेला जे रस्ता होता त्या ओस पडलेल्या रस्त्यामधून अचानक एक आजी बाहेर आली आणि आमची त्यांची रस्त्यामध्ये भेट झाली आणि त्यांनी सांगितले की बाळांनो, माझ्या घरी तुम तुम्हाला चौघांना जेवण करण्याची स्वयंपाक आहे आणि तुम्ही सगळ्यांनी जेवण करून घ्या.
हम्म हा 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 भेट झाली. हम्म हम्म
तर हा एक अचानक भयानक अनुभव देणारा प्रसंग माझ्या जीवनामध्ये घडला आणि तिथे आम्ही निवांत शांतपणाने जेवण केलं आणि त्या माय माऊलीने आम्हाला आशीर्वाद देऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
तुम्ही आता सांगितले बघा, माझ्या अंगावर चक्क शहारेच आले, तुम्हाला सांगतो.
आणि बाबांचं ऐश्वर्य संपन्न जीवन आहे.
हो.
आज लाखो कोटी रुपयाच्या घरामध्ये पैसे भगवान गडाला लोक देतात आणि अनमोल एक रुपया फीस न घेता तिथे अन्नदान आणि विद्यार्थ्यांना दोनशे ते अडीचशे विद्यार्थी शिक्षण घेतात आणि प्रत्येक माणसं जवळपास तीन तीन चार चार हजार लोक तिथं जेवण करतात.
हो. हम्म.
डॉक्टर न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्रीजींनी या भगवान गडाचा कायापालट करून टाकलेला आहे.
हो.
संत बा बाबांच्या नंतर संत भीमसिंग बाबांनी सेवा केली आणि त्यानंतर भीमसिंग बाबांनी खूप सेवा केली आणि त्यानंतर न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांनी ज्ञानेश्वरी बाबांनी पाण्यावर बसून वाचली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
भगवान बाबांनी वडाची वाडी, तालुका शिरळी, जिल्हा बीड येथे पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली. आणि असे एकमेव संत आहेत ज्यांनी ज्ञानेश्वरी सोबत ज्यांचा फोटो आहे, गुरुवारी संघात, आणि पाण्यावर बसून वाचली, हे एक आश्चर्यकारक या कलियुगामधली घटना आहे.
होतोय, हो. खरी बात आहे.
आणि त्यानंतर न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्रीजींनी मी तर म्हणेन भगवान बाबांचं राहिलेलं पूर्ण काम, अपूर्ण काम न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांनी बाबांनीच, भगवान बाबांनीच अवतार घेऊन त्यांच्या रूपाने हे कार्य घराघरामध्ये ज्ञानेश्वरी कशी जाईल, ज्ञानेश्वरीसाठीच भगवान बाबांनी जीवन समर्पित केलं.
हा, शास्त्री जाईल.
भीमसिंग बाबा आणि नामदेव बाबांनी सुद्धा ज्ञानेश्वरीसाठीच आपलं पूर्ण जीवन ओवाळून टाकलेलं. त्यांचं नाव जरी घेतलं तरी माणसाची पाप धुवून जातील अशी त्यांच्यात शक्ती.
शक्य आहे. तर महाराज, हे झालं तुमच्या जीवनाविषयीचं थोडंसं माहिती. आता आपण बाबांविषयी थोडीशी माहिती घेऊया, जी की जास्त कुणाला नाहीये. अ, भगवान बाबा यांचा जन्म केव्हा व कुठे झाला?
अठराशे अठरा साली भगवान बाबांचा जन्म घाट सावरगाव म्हणून गाव आहे बीड जिल्ह्यामध्ये किंवा नगर जिल्ह्यामध्ये येत असेल.
हम्म, हम्म,
तर त्या ठिकाणी जेव्हा भगवान बाबांचा जन्म झाला, वडिलाचं नाव तुबाजी सानप, भगवान बाबांचं नाव आबाजी, लहानपणाचं आबाजी तुबाजी सानप आणि आईचं नाव माता कौतिकाई.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अठराशे अठरा या साली भगवान बाबांचा जन्म त्या ठिकाणी झाला.
हम्म, हम्म.
श्रावण वद्य पंचमी अशी त्यांची तिथी आहे.
हम्म.
आणि जन्माच्या वेळेस मी विशेष तत्वाने सांगेल की संत भगवान बाबांचा जन्म हा हनुमंतरायांच्या जन्माच्या नंतर असे एकमेव संत भगवान बाबा आहेत की त्यांचा जन्म हा सूर्योदयाच्या समयाला झालेला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि विशेष म्हणजे त्यांचा जन्म झाल्याच्या नंतर एकशे आठ दिवे सावरगावामध्ये घरोघरी लागले होते, तेही आपोआप लागले होते. याला संत भगवान बाबा म्हणतात आणि त्यांचं कार्यही त्याच दिव्याप्रमाणे घडत गेलं.
अरे बापरे. आहे, हो. आपण महाराज ऐकतो आरतीमध्ये की अ, रक्त सांडिले जेथे उगवले तुळशी, त्या प्रसंगाचं नेमकं काय आहे?
हो, तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथे, धावनिया आले देव दिले अभय तेथे. नारायणगडावरून ज्यावेळेला काही वाद झाला, काही जातीवाद झाला बाबांसोबत, त्यावेळेला भगवान बाबांवर आरोप घेतला की एका स्त्रीची चोळी वगैरे ठेवली आणि असा आरोप घेतला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म,
त्यावेळेस त्या आरोपाला कंटाळून भगवान बाबांनी पखाल डोह म्हणून एक नारायणगडाच्या खाली एक पखाल डोह म्हणून तळ होत, त्या ठिकाणी जाऊन भगवान बाबांनी या घटनेचा निषेध म्हणून, संतांना अवयवाची गरजच नाही म्हणून हे अग्निसंत भगवान बाबांनी स्वतः ज्या इंद्रियामुळे आपल्यावर आक्षेप घेतला ते इंद्रियच छाटून टाकलं आणि छाटून टाकल्यामुळं भगवान बाबांच्या रक्ताचे सडे त्या ठिकाणी वाहिले आणि त्या रक्तामधून स्वतः पंढरीस परमात्म्याचा आशीर्वाद भगवंत तेथे प्रकट झाले आणि त्या रक्तातून तुळशी उगवल्या.
हम्म. हम्म हम्म हम्म. हा हा. हो
म्हणजे भगवान बाबांच्या पवित्रतेचा दाखला देण्यासाठी त्या तुळशी रक्तामधून भगवान बाबांच्या उगवल्या. यापेक्षा पवित्र संत मला वाटत नाही या धर्तीवर पुन्हा होती.
हो.
वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही, याला भगवान बाबा म्हणतात.
अ, महाराज, आजचा युवा जो की व्यसनामागे ह्याच्या मागे त्याच्यामध्ये फरफटत जायलेला आहे, तर त्यांना तुम्ही बाबांच्या जीवनाकडे बघून काय संदेश द्याल? म्हणजे त्यांच्या जीवनातील एखादा अनुभव जे की युवांनी आपल्या आचरणामध्ये आणला पाहिजे.
भगवान बाबा हे जगताच्या कल्याणासाठी अवताराला आले. अवतार तुम्हा धरावया कारण, त्यांनी कुठल्या जातीपातीसाठी विशेषतः करून आलेले नसतात.
नाही.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. आणि मग जेव्हा संत अवताराला येतात त्यावेळेला ते कोण कसा आहे, पापी आहे का पुण्यवान आहे हे पाहत नाही. मग भगवान बाबांनी आयुष्यभर ज्ञानेश्वरीची सेवा केली. मग मला वाटतंय आजच्या युवकाला सगळ्यात मोठी जर गरज कुठली असेल, जशी पोटाला भाकर लागते त्याप्रमाणे जगण्यासाठी, स्वच्छ जीवनासाठी जर कुठली गरज असेल तर ती म्हणजे भगवान बाबांचं नाव घेऊन ज्ञानेश्वरी वाचणं, ज्ञानेश्वर माऊलीची सेवा करणं.
हम्म हम्म हम्म. ज्ञानेश्वरी वाच.
यापेक्षा जीवनामध्ये मोठं धन कुठलं नाही. आणि यानेच जे समाधान हरवलेले आहे समाजामधलं, जे प्रत्येक घरामध्ये कलह आहेत ते संपवण्यासाठी ज्ञानेश्वरी हे सगळ्यात मोठं शस्त्र आहे.
हम्म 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 हम्म.
म्हणून भगवान बाबांनी ज्ञानेश्वरी वाचा, शेती विका, मुलं शिकवा, मुलं घडवा, हा सगळ्यात मोठा संदेश संत भगवान बाबांनी या जगाला दिला.
हो. अं, महाराज, आता तुम्ही म्हणलात की समाजामध्ये असं असं आहे, तर तुम्हाला एक म्हणजे छोटासा प्रश्न आहे माझा की सध्या अहो या महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं खूपच राजकारण चालू आहे, तर त्यावर नेमका तुम्ही संदेश काय द्याल?
हो,
कारण की सध्या ती खूप गरज झाली आहे.
हे अजिबातच छत्रपती शिवाजी महाराज, भगवान बाबा आदी संत मंडळींना अभिप्रेत असणारं हे आजचं वातावरण नाही. बीड जिल्ह्याच्या सारख्या ठिकाणी भगवान बाबासारखे संत, वामनभाऊ महाराजांसारखे संत, वामनभाऊ महाराज जर बोलले तर ते खरं व्हायचं. वैराग्यमूर्ती वामनभाऊ महाराज होते. आणि असे संतांच्या मांदियाळीमध्ये यांच्या जिल्ह्यामध्ये जर जातीपाती मोठ्या प्रमाणामध्ये जर उधळून येत असतील तर त्या सगळ्या जातीपातींना एकच माझा संदेश आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, भगवान बाबाचं नाव घेऊन आजपासून असा त्यांनी निर्धार करावा की माझ्यासाठी सर्व माझे जसे आई वडील आहेत तसं माझ्यासाठी हे जग आहे असं मानून त्यांनी ही जातपात मनातून काढून टाकावी.
भगवानगडाची निर्मिती हे जेव्हा बाबा हो.
एवढाच संदेश आपण या ठिकाणी माऊलीच्या चरणी अर्पित करू.
आता आपण भगवानगडाची निर्मिती कशी झाली याच्यावर थोडीशी माहिती द्या.
नारायणगड सोडून आले त्यावेळेला तिथला पिंपळ आपोआप मोडून पडला, म्हणजे तिथली लक्ष्मीच गेली.
हम्म. हा. हम्म.
आणि असं चरित्रात वर्णन आहे की बाबांनी सर्व डोंगर तपासले आणि तपासल्याच्या नंतर धौम्यगड, जेथे धौम्य ऋषींनी त्या ठिकाणी निवास केलेला आहे, अशा धौम्यगडावर त्या ठिकाणी भगवान बाबांनी आपलं स्थान ठरवलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि भगवानगड हा असा आहे की भगवानगडावरून येणारे माणसं दिसतात, पण तिकडून येणाऱ्या माणसांना भगवानगड लवकर दिसत नाही.
हा. दिसत नाही.
पण तिकडून कोण येत आहे हे दहा किलोमीटरहून भगवानगडावरून आपण पाहू शकतो.
अरे बापरे.
अशी भगवानगडाची एक विशेषता आहे. आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये गड म्हणल्याच्या नंतर फक्त भगवानगडाचीच कीर्ती मोठी.
हम्म. कीर्ती मोठी आहे. हो.
आणि आज भारत देशामधून लोक भगवानगड पाहायला येत आहेत.
हम्म.
आणि विशेषतः डॉक्टर न्यायाचार्य श्री गुरु नामदेव महाराज शास्त्रींच्या संकल्पनेतून भव्य असं संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांचं मंदिर निर्माण होते.
हम्म. हम्म.
जवळपास तीस कोटी रुपये त्या मंदिराचा खर्च आहे आणि हजारो वर्ष टिकणारं ते मंदिर आहे.
हा हा. मंदिर
आता दोन हजार सव्वीसला त्या मंदिराचं उद्घाटन, प्राणप्रतिष्ठा आहे. तर सगळ्यात मोठा भगवानगडावर न भूतो न भविष्यती असा होणारा हा सोहळा आहे. त्या सोहळ्याला सर्व महाराष्ट्राने यावं, एक भगवानगड सेवक म्हणून मी आजच आमंत्रित करतो.
आमंत्रित करतो. महाराज, माझा पुढचा प्रश्न आहे, तुम्ही बीड जिल्ह्यातच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रामध्ये कीर्तन सेवा कार्यरत असतात, तर त्यामध्ये तुम्ही नेमकं लोकांना मुख्य संदेश काय द्याल?
मी जिथे जाईल तिथं संत भगवान बाबांचं चरित्र लोकांना सांगतो की भगवान बाबांनी आपल्यासाठी स्वतः रक्त सांडलं.
हम्म.
ज्या संतांनी आपलं रक्ताचा सडा हा समाज नीट व्हावा, चांगला राहावा, तया सत्कर्मरती वाढो, जे खळांची व्यंकटी सांडो, यासाठी भगवान बाबांनी जीवन अर्पण केलं.
हम्म. डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री हो यांच्या का
तर त्या बाबांसाठी आपण चांगलं वागू शकत नाही का? हा प्रत्येकाने आपल्या मनाला प्रश्न विचारावा आणि आपल्या आईवडिलांना त्रास होऊ नये याच्यासाठी समर्पित जीवन त्या मुलांना द्यावं, मग त्याला काही कमी पडत नाही.
प्रश्न विचारला कमी पडत नाही. भगवानगडाचे सध्याचे जे महंत आहेत कार्याचा थोडासा लेखाजोखा सांगा आम्हाला.
डॉक्टर न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्रीजी यांनी वीस ते पंचवीस वर्ष भगवानगडाची निस्वार्थपणे सेवा केली आणि या गादीची सेवा करणं आणि त्या गादीवर राहणं म्हणजे एक अवतार पूर्णच पूर्णच काम आहे.
हम्म.
आणि अखंड हिंदुस्थानचे एकमेव न्यायाचार्य जर कोण असतील ते डॉक्टर न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्रीजी सानप आहे.
हम्म हम्म. हा हा.
आणि नामदेव महाराज शास्त्री ही सानप यांच्यासाठी एक माऊलीची ओवी जर आपण पाहायची म्हणलं, ते चालते ज्ञानाचे बिंब, जयांचे अवयव सुखाचे कोंब, येर माणूसपण भाम तो लौकिक भागू. म्हणून असे ज्ञानाचे बिंब असणारे न्यायाचार्य महाराज गुरुवर्य यांच्या कार्याचा लेखाजोखा हे सगळं महाराष्ट्र पाहतोय आणि भगवानगडाचं निर्माण, भगवान बाबांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी.
हो. आम्ही ऐकले की तिथं अ, ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर होतंय, तर त्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का?
हो, ऊसतोड कामगारांच्या एक एक कष्टाच्या पैशातून
हम्म.
त्या त्या भागातील गावाने लाखो रुपये, पन्नास लाख, साठ लाख, एक एक कोटी रुपये जमा करून त्या मायमावल्यांनी ऊस तोडून त्या ठिकाणी पैसे दिलेत.
हम्म, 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 हम्म.
आणि न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्रीजी सानप यांच्या संकल्पनेतून बाबांचाच आदेश म्हणून हे कार्य पूर्णत्वाला जाताना आपल्याला पाहायला दिसलं आहे. आणि तिथे M P S C, U P S सीच्या विद्यार्थ्यांना मोफत सवलत आहे भगवानगडावर. त्यांनी यावं, अभ्यास करावा आणि मो मोफत अन्नदान घ्यावं आणि तिथे अभ्यास करून मोठा अधिकारी व्हावं, ही भगवानगडाची अजून दुसरी विशेषता आहे.
हा. आता जाता जाता भगवान बाबा यांच्या अंतकाळातील थोडे शिक्षण सांगा.
भगवान बाबांची तब्येत थोडी खालावली आणि शेवटच्या काळामध्ये भगवानगड त्यांनी बांधला.
हम्म. हम्म.
रात्र रात्र भगवान बाबांनी मोठे मोठे दगड उचलून तो भगवानगड हाताने बांधला.
हम्म.
अगोदर वामन भाऊचा गड बांधला.
हम्म.
भगवान बाबांनी टांग्यामध्ये महाराष्ट्रभर प्रवास केला.
हम्म. हम्म.
आपण आता वाहनात बसलो तर आपली तब्येत खराब होते, कुठे जायचं असेल तर दूर प्रवास केला तर मग भगवान बाबांनी सगळा महाराष्ट्र पिंजून काढला.
खराब हो.
जे लोक माळ घालत नाहीत, वाईट वागतात, अशा रागीट लोकांना भगवान बाबांनी माळकरी वारकरी बनवलं.
हम्म. हम्म.
ही संताची ताकद. एक माणूस तर भगवान बाबांना नाना पाटील नावाचा मारण्यासाठी दुसऱ्यांचा ऐकून आला होता आणि आल्याच्या नंतर भगवान बाबांचं तेज असं होतं, जैसे सूर्य सूर्या ते ओवाळिले, अंगी निष्काम आचारू, जीवी विवेक साचारू, तो सबाह्य घडला आकारू सुचित वाचाचे.
हम्म. हम्म.
माऊलीच्या भाषेत सांगायचं झालं तर त्यांचं तेज असं होतं जणू सूर्यच प्रकटलाय. हजारो सूर्याचं तेज भगवान बाबाच्या चेहऱ्यावर पाहिल्याबरोबर जो मारायला आलेला माणूस आहे तो फक्त भगवान बाबांना पाहिल्याबरोबरच दर्शन घेतो.
हम्म. दर्शन घेतो.
भगवान बाबांनी जास्त कोणाला कीर्तन प्रवचनातून काही बदल कमी केला असेल, पण बाबांना बघूनच लोक शांत व्हायचे, त्यांच्यात बदल व्हायचा.
शांत व्हायचं, बदल व्हायचा.
असे एकमेव संत भगवान बाबा. आणि त्यांचा शेवटचा क्षण म्हणजे असा आहे की भगवान बाबांना रुबे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि रुबे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्याच्या नंतर त्यांच्यासोबत नाथा निसाळ म्हणून एक सेवक होते, त्यांच्या सोबत जवळ बसलेले होते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जेव्हा जेव्हा त्यांचा अंतकाळ जवळ येत होता, भगवान बाबांना कळत होतं की आता आपल्याला जायचंय.
हम्म. हम्म.
उत्तरायण सुरू झालं.
हम्म.
आता भगवान बाबांची पुण्यतिथी आहे चौदा तारखेला.
हम्म. हम्म.
तर पौष महिना होता आणि जवळ भगवान बाबांच्या नाथा मिसाळ बसलेले, शेवटचा क्षण जवळ येत असताना नाथा मिसाळांना त्यांनी सांगितलं, ज्ञानेश्वरी घ्या.
हम्म. हम्म.
ज्ञानेश्वरी छातीवर ठेवली आणि त्या नाथा मिसाळांना ज्ञानेश्वरी वाचायला सांगितली.
हम्म.
त्याच्यामध्ये एक ओवी आली, झाकली या घटीचा दिवा, नेनो काय झाला केधवा, या रीती जो पांडवा देह ठेवी. भगवान बाबांनी जात असताना ती ओवी ऐकली आणि ज्ञानोबा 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 म्हणून आपला प्राण प्राणज्योत मालवली. त्यांचा प्राण जाणं म्हणजे फक्त शरीराने जाणं, पण भगवान बाबा किती मोठे व्यापक आहेत. साधू गेला तरी त्याची कीर्ती, त्याचं कार्य हे त्याच जाण्याच्या पलीकडं मोठ्या मोठ्या, जसं सूर्य मावळतीकडे जात असतो, जसं सूर्य उगवतो जातो, तसं त्याप्रमाणे भगवान बाबांचं कार्य हे ते गेल्याच्या नंतर अजून व्यापक झालं.
हम्म.
आणि पन्नास वर्ष झालं तरी भगवान बाबांना लोक विसरायला तयार नाहीत. जसा जसा काळ लोटत जाईल तस तसं भगवान बाबांचं नाव, त्यांची कीर्ती मोठीच होत राहणार.
मोठी.
हे त्यांच्या जीवनामध्ये सगळ्यात मोठा कार्याची पावती आहे. म्हणून सर्वांनी भगवान बाबाच्या नावाचा जप करावा. आजच्या युवकांना विशेष करून हात जोडून विनंती, भगवान बाबांचं नाव घ्या आणि कधीही व्यसन करणार नाही अशी शपथ घ्या. परत मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, परत भगवान बाबा तुम्हाला सांभाळतील, वाईट बुद्धी तुम्हाला होणार नाही. सर्वांना चांगलं बोला, चांगलं वागा, द्वेष कपट जातीवाद मनातून काढून टाका. हेच भगवान बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त बाबांच्या चरणी आपण आज प्रार्थना करू. आणि विशेष तुम्हाला शुभेच्छा देतो की या तुमच्या परळीकर आडमुठे परीकर परळीकरमध्ये तुमच्या चॅनलला एक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि वरवर हे परळीचं नाव आडमुठे कमी व्हावं आणि एक विशेष करून आदर्शदायी परळी आपली होईल भगवान बाबाच्या आशीर्वादाने, प्रभू वैद्यनाथांचा आशीर्वाद आहे.
परळी होईल.
म्हणून अशा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो की तुम्हाला तुम्ही मला तुमच्या चॅनलवर आमंत्रित केलं आणि ही भगवान बाबाच्या चरित्रावर थोडासा प्रकाश टाकण्याची संधी महाराष्ट्राला आपल्याला देता आली, ही प्रेक्षकांचेही मनापासून धन्यवाद. या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करावा विनंती.
धन्यवाद महाराज. महाराजांना आपण जेवढे काही प्रश्न विचारले होते त्यांची महाराजांनी उत्तरं दिली आणि महाराजांचा मी खूप खूप आभारी आहे की त्यांचा मौल्यवान वेळ त्यांनी वेळातला वेळ काढून त्यांची कीर्तन सेवा असताना आपल्या चॅनलला आणि आपल्याला दिला, त्याबद्दल मी महाराजांचं खूप खूप आभारी आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
भगवान बाबा की जय.
जय.